जिलेबी ही मिठाईची राणी आणि कुठलंही फंक्शन असलं आणि त्यात जिलब्या असल्या तर आपण जरा जास्त खुश असतो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे जिलेबी कशी करायची. तर आपण साखरेचा पाक करायला घेऊया. आपण इथे साधारण अर्धा किलो साखर घेतली आहे. अर्धा बाऊल आपण पाणी घेणार आहोत. गॅस चालू करायचा आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं केशर, अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडासा येलो कलर. ह्याचा बरोबर एक तारी पाक झाला पाहिजे. साखरेचा पाक होतोय तोपर्यंत आपण काय करूया, जिलेबीचं बॅटर बनवून घेऊया. पण अगोदर आपण तूप गरम करायला ठेवूया. तर आपण इथे घेतोय एक कप मैदा, तीन टेबलस्पून चण्याचं पीठ, दही तीन टेबलस्पून, एक दोन टेबलस्पून आपण घ्यायचंय गरम तूप. आता हे सगळं मिक्स करायचंय. आता ह्यात आपण थोडासा चिमूटभर पिवळा रंग घालणार आहोत. आता आपण पाणी घेऊया, थोडं थोडं करून पाणी घालायचंय. गुठळी अजिबात राहून द्यायची नाही आपल्याला, व्यवस्थित स्मूथ करून घ्यायचंय. ह्यात अजून थोडं पाणी घालायचंय. ही एकदम जाड पडणे आणि एकदम पातळ पडण्याची मधली आपण कन्सिस्टन्सी करणार आहे. दाखवते तुम्हाला. असं एवढं बॅटर पाहिजे आपल्याला की पटकन असं पडलं पाहिजे चमच्यात ना. बघा छानपैकी अशी स्मूथली ते खाली येते. म्हणजे कसं आहे की असं तुमचं एवढं बॅटर पाहिजे तुम्हाला. आता आपण हे जे बॅटर आहे ते एक अख्खा दिवस तरी आपल्याला फर्मेंटेशन व्हायला ठेवायला लागतं ते, त्यामुळे आपण हे आता बाजूला ठेवूया. आणि मी ऑलरेडी ते घरनं एक करून आणलेलं आहे. फर्मेंट झाल्यावर हे आपलं पीठ असं दिसतं. हे आपलं फर्मेंट झालेलं पीठ आहे, हे बघा. आता आपण हे एका सॉस बॉटलमध्ये भरणार आहोत, पण त्या अगोदर आपण पाक कितपत झाले तर बघूया. बघा शेवटचा ड्रॉप पडल्यावर जी एक तार येते आहे, म्हणजे आपला हा एक तारी पाक तयार आहे. आपण आता गॅस बंद करूया. आपण हे बॅटर सॉस बॉटलमध्ये भरून घेऊया. आपलं तूप मस्तपैकी तापलेलं आहे. आता आपण जिलेबी करायला घेऊया. आपण इकडे स्टीलची साधी सळी घेतलेली आहे, त्यांनी आपल्याला ही जिलेबी हलवायला लागेल, कारण कलथ्यानी वगैरे किंवा झाऱ्यानी तुम्ही ही हलवू शकत नाही. आणि दोन्ही साईडनी कुरकुरीत करायचे. एका साईडने झाले तर आता आपण पलटून घेऊया त्या. छान अशा कुरकुरीत झाल्या की मग ते आपण ह्याच्यातल्या काढायच्या आणि डिरेक्टली त्या पाकात टाकायच्यात. आता ह्या पाकात घालूया आपण, ही अशी काढून घ्यायची आहे. छानपैकी त्या पाकामध्ये बुडवायचे. आता ह्या पाकामध्ये तोपर्यंत पुन्हा आपण थोड्याशा जिलब्या करून घेऊया.
पाकातल्या जिलेबी आपण काढून घेऊया. आणि आपल्या जिलेब्या तयार आहेत. जितक्या ह्या जिलेब्या तुम्हाला बघून सोप्या वाटत आहेत ना, तितक्याच त्या करायला सोप्या आहेत, पण त्या करून बघायच्या आहेत. आणि मला माहिती आहे तुम्ही नक्की करून बघणार आहात. आणि अशाच छान छान गोड रेसिपीसाठी बघत राहा ruchkar mejwani.